मनोज जरांगे हा बिनबुडाचा लोटा आहे. ज्या लोकांनी मनोज जरांगेंना आंदोलन करायला प्रवृत्त केलं, त्या लोकांच्या पक्षाला लोकसभा निवडणुकीत जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिला आणि ओबीसी उमेदवार पाडले, असं वक्तव्य केलंय ओबीसी आरक्षण आंदोलक laxmanhake यांनी. एका बाजूला जरांगे स्वतःला 96 कुळी मराठा म्हणवतात आणि दुसरीकडे मागासवर्गीयांच्या ओबीसीतून आरक्षण मागतात. हा प्रचंड विरोधाभास असून ही गोष्ट हास्यास्पद आहे. विधानसभा निवडणुकीत जरांगेंनी 288 उमेदवार रिंगणात उतरवल्यास ओबीसी समाजानं आणि सुज्ञ नागरिक याचा जाब मनोज जरांगे यांना नक्कीच विचारतील, असा विश्वास हाके यांनी व्यक्त केला. ते बुधवारी पुण्यात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी laxmanhake यांनी मनोज जरांगे यांच्यावर सडकून टीका केली. वडीगोद्री इथं केलेले उपोषण सोडताना सरकारनं काही आश्वासनं दिली होती, पण ती सरकारनं पूर्ण केली नाहीत, असं त्यांनी म्हटलंय. मनोज जरांगे राज्यभरात मराठा शांतता रॅली काढतात, पण शांतता रॅलीला शाळा का बंद ठेवल्या जातात यावर आमचा आक्षेप आहे. याचा अर्थ कायदा आणि सुव्यवस्था सरकार पाळू शकत नाही का, असा सवाल laxmanhake यांनी केलाय. राज्यातील बोगस कुणबी नोंदीवर आम्ही आक्षेप घेतला होता, मात्र त्यावर सरकारनं काहीही कारवाई केली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मनोज जरांगे यांना रेड कार्पेट घालतात, पण जरांगे यांच्या शांतता रॅलीमुळे ओबीसी मध्ये अस्वस्थता आहे, त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण आहे. शरद पवार यांनी सर्वपक्षीय तसंच ओबीसी नेते आणि मनोज जरांगे यांच्या एकत्रित बैठक बोलवण्याच्या सूचनेचं आम्ही स्वागत करतो. आम्ही या बैठकीला नक्की जाऊ, पण पवारांचं ते निमंत्रण म्हणजे लबाडाघरचं अवतान आहे, असं टीकाही हाके यांनी केलंय. प्रशासनामार्फत 3 वर्षांपासून नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषदेचा कारभार चालवला जातोय, त्याला राज्य सरकार जबाबदार आहे. त्यामुळे ओबीसींचे हक्क डावलले जात असल्याचा आरोपही हाके यांनी यावेळी केला. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.